आपण हरियाणावरून 10 म्हशी आणल्या होत्या, तर त्यातल्या आता चेक करायला चालू आहे त्या म्हशी लावलेल्या. हां,
किती दिवस झाले म्हशी आणून?
म्हशी आणून झालं 6 महिने.
6 महिने. लावायचा योग्य टायमिंग कुठला म्हैस लावायचा?
साधारण माज केल्यापासून एक 12 ते 16 तास, जास्तीत जास्त 18 तासापर्यंत आपण लावू शकतो.
12 ते 16 तास. ह
एक 70% कन्सेप्शन म्हणजे गाभण राहण्याचं प्रमाण तिथं सापडतं आपल्याला 3 दिवसात.
ह ह ह ह
3 दिवसाचा माज असतो.
ह
जर त्या टायमाचं भरले तर 70% राहण्याचं प्रमाण वाढतं आहे.
ह
मग तिथून पुन्हा समजा पहिला दिवस जर असेल तर त्या टायमाला एक भरत नाहीत कमी.
ह ह
आता समजा मी इथं आलो शेजारी एखाद्याच्यात, त्यांनी सांगितलं म्हशीनं माज केला लावा, आत्ताच केला आहे, तसं एक लावून एक साधारण 10 ते 20% प्रमाण राहतं गाभणचं.
ह ह ह ह ह.
ना माझ्या मते तर राहतच नाही ती
म्हणजे डॉक्टरनी सुद्धा म्हणजे लावताना काळजी नुसतं पैशासाठी पैशाकडे बघितलं नाही पाहिजे.
काळजी. हां हां, नाही नाही, कधीच नाही.
हं हं हं
कारण ते तसं जर करत गेला हो मग काहीच राहणार नाही, शेतकरी पूर्ण म्हणजे लॉस तोट्यात जाणार.
हं हं हं
आणि कसं असतं, एकदा दोनदा तीनदा एखादी जर उलटली म्हैस किंवा गाय असू द्या, शेतकरी एकदा निगेटिव्ह झाला का तो माणूस पुन्हा ती गाय म्हैस दारात ठेवत नाही, तो डायरेक्ट विकायचा निर्णय घेतो, पूर्ण निगेटिव्ह झालेला असतो तो.
हं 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 हं. म्हणजे आपल्याकडं आता म्हणजे सध्या तेच बघायला चालू आहे, म्हशी आणल्या गाप गेल्या नाही त्यामुळे विकल्या, हे निगेटिव्हपणा जास्त आलाय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, नाही निगेटिव्ह म्हणजे येतो कशामुळं, त्यात आता काय काय वेळेस आमच्या बी चुका आहेत, म्हणजे आमच्या माणसांच्या वैयक्तिक.
हं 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 हं
आता आपण नाही काळजी घेतली तरी बी त्या राहू शकत नाहीत, किंवा शेतकऱ्यांनी व्यवस्थित नाही सांगितलं बाबा निरोप माझं व्यवस्थित कधी केला आहे काय, त्यामुळे रिपीट होण्याचं प्रमाण वाढतं.
हं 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 हं. त्यासाठी म्हणजे काय काय काळजी घेतली पाहिजे?
काय काळजी म्हणजे कसं आहे, आता त्यात महत्त्वाचं कसं आहे, शेतकरी हुशार पाहिजे ह्या धंद्यात, आमचं म्हणणं आहे.
हं हं
कारण त्यावर जेवढा शेतकरी हुशार असेल तेवढा आम्हाला त्रास होत नाही.
हं हं हं
मग तिथं सक्सेस होणारच आहे, व्यवस्थित वाटा राहणारच आहे.
हं हं
मग जर समजा ते शेतकरी जर पूर्ण त्याला नॉलेजच नसल्या धंद्यातलं तर मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही ना, तोट्यातच जाणार व्यवसाय.
हं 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 हं.
आपण हरियाणावरून 10 म्हशी आणल्या होत्या, तर त्यातल्या आता चेक करायला चालू आहे त्या म्हशी लावलेल्या. हां,
किती दिवस झाले म्हशी आणून?
म्हशी आणून झालं 6 महिने.
6 महिने. किती म्हशी आता म्हणजे लावले त्या सध्याला?
तसं सर्वच म्हशी लावलेल्या आहेत त्या.
सगळ्या म्हशी लावलेल्या.
10च्या 10.
हं हं. मित्रांनो बघू शकताय.
आता फिक्स त्यातल्या 10 बदल्यात एक 4 तपासल्या तर चारी चारी साहेबा म्हणजे निघले त्या गाभण, दिवस झालेत पूर्ण त्यांचे.
हं.
तर
किती किती महिन्याच्या गाभण निघल्या आता ते?
3 महिने 3.5 महिन्याच्या गाभण निघले.
3 महिने, 3.5 महिने.
आणलं की एक महिन्याचाच मास केलता मशीननी, म्हणजे कोणतीही म्हैस असू द्या, एक गाण गेल्यानंतर पहिल्या म्हणजे एक 20 30 दिवस, 21 ते 30 दिवसात म्हैस माच करते वेळेनंतर.
हं.
मग मी 30 दिवस पहिल्याच माझाला म्हशी लावल्या लावल्या होत्या. गाण पूर्णपणे पडून निघून गेली ती, म्हणून म्हशी लावल्या होत्या वेलीची.
गाभण ही जायला मशीन काय म्हणजे त्रास काय केला?
काय सुद्धा राहतील ना सगळ्या बघा की आता 5 म्हशी 4 म्हशी गाभण ही 5वी म्हशी चालू आहे, ही सुद्धा म्हैस गाभणच आहे.
आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं, म्हशी म्हणजे गाभण जायला त्रास करते ते, म्हणजे तुम्हाला काय अडचण आली आहे गाभण जायला?
मला तर काय अडचण आली नाही, कारण माझं सर्व वेळच्या वेळेला आहे. कधी पण शेतकऱ्याने पहिल्या माझाला असं आपल्या शेतकऱ्यांचं आपल्या इथल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की पहिल्या माझाला म्हैस लावू नये, पहिल्या माझा लावल्यावर दुधाला कमी देत्या, त्यांची घाण पडती, असं काय होत नाही. उलट पहिल्या माझालाच म्हैस लावली पाहिजे. का तर पहिल्या माझाला म्हैस लावल्यानं तिचं बाकीचं रेग्युलर होतंय सगळं, म्हणजे सिस्टीम जी असते शरीराची ती सगळी रेग्युलर चालते. आणि पहिल्या बाकड काळ पहिल्या माझा लावल्यामुळे बाकड काळ बी मशीनचा कमी होतंय, म्हणजे जे बाकड काळ जास्त होत नाही. आणि जर आपण जास्त दुसऱ्या तिसऱ्या माझा जर लावली तर त्यांच्या हाडातलं फॉस्फरस कमी होईल, कॅल्शियम कमी होऊ, त्यामुळे गाब जायला ताप होतोय मशीनला. आणि त्यांना जी पाहिजे गाब वातावरण जे अनुकूल पाहिजे पोटामध्ये ते वातावरण तयार होत नाही त्यांना.
आणल्या त्यावेळेस म्हशी म्हणजे किती लिटर पासून किती लिटर पर्यंत आणल्या होत्या?
आणल्यापासून मी टायमाचा 18 लिटर, 16 लिटर, 17 लिटरच्या म्हशी होत्या माझ्या, तरी म्हशीचं दूध कमी झालेलं नाही. एक ते 1.5 लिटर म्हशीचं फक्त दूध कमी झाले 3.5 म्हशी महिन्याच्या गाभण असून सुद्धा.
आता किती दूध देते त्या गाभण आहे त्या तरी पण
आता 5.5 6, 5.5 6 चालते त्या एका टायमाला.
एका टायमाला?
हो, एका टायमाला, त्याच्या कमी एक पण म्हैस नाही.
बघू शकता मित्रांनो, म्हशी म्हणजे म्हशी चेक करायला चालू आहे. त्या 10 म्हशी आणल्या होत्या यांनी, आणून 5 ते 6 महिने झालेला आहे. आपण पहिला पण व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात म्हशी म्हणजे 2-3 म्हशी चेक केलेल्या होत्या. आता ही पण म्हशी चेक करायला चालू आहे. त्या अजून डॉक्टर साहेब आहेत समोर, बघू शकताय तुम्ही. गाभण आहे का?
गाव एक 3 सव्वा 3 महिने झाले.
किती महिन्याची गाभण आहे? 3 सव्वा 3 महिन्याची.
हो.
आता म्हणजे शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं, हरियाणावरून आणलेल्या मुरा म्हशी गाभण जायला म्हणजे गाभण शक्यतो जातच नाही त्या, त्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नाही, गाभण जाणं म्हणजे कसं आहे, आपल्याकडं म्हणजे वातावरण ज्यावेळेस सूट असेल किंवा या म्हशी आहेत, ह्याला दिल्ली म्हैस म्हणलं जातं किंवा पंजाब म्हैस, ह्याला थंड वातावरण सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ह ह ह ह
आणि म्हशींचे 2 सीझन असतात.
ह
एक म्हणजे आपल्या जून महिन्यातला <clears throat> मिरगाच्या नक्षत्राच्या टायमाला एक मास करतात, नंतर दिवाळीत थंडीच्या टायमाला नोव्हेंबर डिसेंबर त्या पिरियडमध्ये जर म्हशी लावल्या तर गाभण राहायला काय अडचण येत नाही.
ह ह ह ह ह
आणि बऱ्याच म्हशी काय तोपर्यंत मास बी करत नाहीत.
ह गाभण न जाण्याच्या म्हणजे काय काय अडचणी असू शकते त्या म्हैस गाभण न राहणं?
म्हैस कसं आहे सध्या म्हणजे म्हशी जी आहे ते गाभण राहण्याचं कारण म्हणजे मेन म्हणजे म्हशीचा माज ओळखणं.
ह ह
माज जर ओळखू आला व्यवस्थित असला तर म्हैस गाभण राहते, किंवा काय काय वेळेस म्हशींची माजाची लक्षणं क्लिअर नसतात किंवा दाखवत नाहीत ती, जे ओळखू येत नाही थोडक्यात.
ह ह ह
अशा पिरियडमध्ये जर म्हशी लावले तर ते गाभण राहत नाहीत, त्यामुळे शेतकरी निगेटिव्ह होतात बऱ्याच वेळा.
ह ह ह ह. अजून काय अडचणी असू शकते त्या म्हणजे?
मशीनला मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मिनरल मिक्सचर किंवा वैरण. आता सध्या आपल्याकडे कसं झालं आहे, गिनी गोलचं एक प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
ह
कुठलं नेपेर असू द्या किंवा साधा असू द्या, तुमचं 4G असू द्या, त्यामुळे एक साधारण इन्फर्टिलिटी म्हणजे थोडक्यात वांझपणा जो असतो मशीनचा, त्याच्यामुळं शरीरातलं फॉस्फरस कमी होतं, कॅल्शियम, आणि वाड्यामध्ये ऑक्झलेट असल्यामुळं त्यामुळे एक म्हशी गाभण राहत नाहीत आपल्या भागात.
ह ह ह ह ह ह ह.
मेन कारण म्हणजे थोडक्यात वैरण आहे.
वैरण.
हां,
हां, आणि म्हणजे कोणत्या प्रकारची वैरण मशीन दिली पाहिजे आणि खुराकात म्हणजे कोणत्या प्रकारचा खुराक दिला पाहिजे?
वैरणीत तर कडवाळ, मकवान किंवा मुरघास, तुमचं मारवेल असू द्या, बाकीचं म्हणजे कसं आहे फक्त गिनी गोल सोडून बाकी जेवढं आहे तुमचं म्हणा आता रानातलं खुरपलेलं गवत असू द्या, ह्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
ह ह ह ह ह ह ह
फक्त आपल्याकडं वाडं आणि गिनी गोल ह्या दोन्हीमुळे जास्त म्हणजे वांझ पाण्याची लक्षणं राहतात.
ह ह. म्हणजे ही आता 10 म्हशी म्हणजे पण 10-15 म्हशी लावलेल्या होत्या, हे सिमेंटवर लावल्या होत्या का हाल्याकडनं लावल्या होत्या?
हां, नाही, सिमेंटवर भरलेले आहेत प्रॉपर सिमेंटवर.
सिमेंटवर भरलेल्या त्या. हां हां.
आणि पूर्ण ज्या म्हशी आहेत त्यांना पूर्ण बाहेरचं आपलं मुराचं जे सिमेन आहे चांगल्या प्रतीचं तेच वापरलेलं आहे.
ह ह हां हां. त्यांची पहिल्या वेताला दूध देण्याची क्षमता किती लिटर राहील?
पहिला रो साधारण 6.5-7 लिटरपर्यंत वन टाईम चालू शकते ते रेड्या.
6.5, 6, 7 लिटर.
हो, कारण कसं आहे आता इथं जे या गोट्यात आहेत म्हशीच प्युअर ब्रीडच्या आहेत, त्यामुळे यांना क्रॉस करायला काय आपल्याला अडचण नाही प्युअरला.
ह ह ह ह ह ह
कारण आता यातून जी होणारी पैदास आहे ती म्हणजे चांगलीच होणार आहे, कारण म्हशी खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत, चांगल्या दुधाच्या आहेत, त्यामुळे काय होणाऱ्या रेड्या आहेत त्या दुधाच्याच निघणार आहेत.
ह ह ह ह ह. म्हणजे आपल्यात आता आपल्यात पण इकडं मुरा म्हशी आहेत त्या. म्हणजे तुम्ही आता बऱ्याच गोठ्यांवर फिरत असाल तर आपल्यातल्या मुरा म्हशीत आणि हरियाणाच्या मुरा म्हशीत, तिकडच्या साईडच्या मुरा म्हशीत काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, फरक राहतो ना, कारण ह्यांचा बांधा किंवा दूध देण्याची क्षमता जे आहे किंवा बाकीचं म्हणजे देखणेपणा जे असतो थोडक्यात.
ह ह ह ह
आता आपल्याकडे जे आहे ते कसं आहे बरं का, दुगलमध्ये त्याला क्रॉस म्हणतो आपण.
ह
आपल्या भागात कसं आहे, थोडं जरी शिंग असं आतमध्ये वळण आलं माणूस म्हणतोय मुरा आहे, पण त्याला बाकीची पूर्ण लक्षणं त्यात नसते ती त्या ब्रीडमध्ये.
ह ह हां हां हां.
ह्यांच्यात आणि तिथल्यात आपल्यातलं आणि तिथल्यात भरपूर फरक आहे.
ह.
आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं म्हणजे डॉक्टरकडनं म्हैस लावली, गाभण गेली नाही. तुम्ही प्रॉपर काय काय काळजी घेता म्हैस लावताना? काय काय काळजी घेतली पाहिजे डॉक्टर म्हणजे डॉक्टरने?
प्रॉपर कसं आहे, आता कसं असतं, आम्हाला जर फोन आला समजा, ह्यांचा फोन आला बाबा म्हैस लावायचे, पहिलं आता आम्ही फोनवर काय विचारतो, म्हशीनं माज कधी केला, सगळ्यात महत्त्वाचा निरोप ते असतो.
ह ह ह ह ह
समजा ह्याने जर म्हणले बाबा काल रात्री केला, ह्यांचा फोन आला सकाळी मला, तर तो टायमिंग योग्य आहे लावायचा.
ह ह ह ह म्हणजे लावायचा योग्य टायमिंग कुठला म्हैस लावायचा?
साधारण माज केल्यापासून ते एक 12 ते 16 तास, जास्तीत जास्त 18 तासापर्यंत आपण लावू शकतो.
12 ते 16 तास. ह
एक 70% कन्सेप्शन म्हणजे गाभण राहण्याचं प्रमाण तिथं सापडतं आपल्याला 3 दिवसात.
ह ह ह ह
3 दिवसाचा माज असतो, जर त्या टायमात जर भरली तर 70% राहण्याचं प्रमाण वाढतं आहे.
ह ह
मग तिथून पुन्हा समजा पहिला दिवस जर असेल तर त्या टायमाला एक भरत नाहीत कमी.
ह ह
आता समजा मी इथं आलो शेजारी एखाद्याच्यात, त्यांनी सांगितलं म्हशीनं माज केला लावा, आत्ताच केला आहे, तसं एक लावून एक साधारण 10 ते 20% प्रमाण राहतं गाभणचं.
ह ह ह ह ह
ना माझ्या मते तर राहतच नाही ती
म्हणजे डॉक्टरनी सुद्धा म्हणजे लावताना काळजी नुसतं पैशासाठी पैशाकडे बघितलं नाही पाहिजे.
काळजी. हां हां, नाही नाही, कधीच नाही.
हं हं हं
कारण ते तसं जर करत गेला बा मग काहीच राहणार नाही, शेतकरी पूर्ण म्हणजे लॉस तोट्यात जाणार.
हं हं हं
आणि कसं असतं, एकदा दोनदा तीनदा एखादी जर उलटली म्हैस किंवा गाय असू द्या, शेतकरी एकदा निगेटिव्ह झाला का तो माणूस पुन्हा ती गाय म्हैस दारात ठेवत नाही, तो डायरेक्ट विकायचा निर्णय घेतो, पूर्ण निगेटिव्ह झालेला असतो.
हं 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 म्हणजे आपल्याकडं आता म्हणजे सध्या तेच बघायला चालू आहे, म्हशी आणल्या गाब गेल्या नाही त्यामुळे विकल्या, हे निगेटिव्हपणा जास्त आलाय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, नाही निगेटिव्ह म्हणजे येतो कशामुळं, त्यात आता काय काय वेळेस आमच्या बी चुका आहेत, म्हणजे आमच्या माणसांच्या वैयक्तिक आता आपण नाही काळजी घेतली तरी बी त्या राहू शकत नाहीत, किंवा शेतकऱ्यांनी व्यवस्थित नाही सांगितलं बाबा निरोप माझं व्यवस्थित कधी केला आहे काय, त्यामुळे बी रिपीट होण्याचं प्रमाण वाढतं.
हं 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 त्यासाठी म्हणजे काय काय काळजी घेतली पाहिजे?
काळजी म्हणजे कसं आहे, आता त्यात महत्त्वाचं कसं आहे, शेतकरी हुशार पाहिजे ह्या धंद्यात, आमचं म्हणणं आहे.
हं हं
कारण त्यावर जेवढा शेतकरी हुशार असेल तेवढा आम्हाला त्रास होत नाही, मग तिथं सक्सेस होणारच आहे, व्यवस्थित वाटा राहणारच आहे.
हं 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 हं
मग जर समजा ते शेतकरी जर पूर्ण त्याला नॉलेजच नसल्या धंद्यातलं तर मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही ना, तोट्यातच जाणार व्यवसाय.
हं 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 आता तुम्ही किती दिवसापासून या गोट्याला व्हिजिट देताय?
आता माझ्याजवळ 10 वर्ष झालं मी या गोट्याला आहे.
याच गोट्याला? हां हां अ,
हो, यांच्या वडिलांची म्हणजे यांची आता दुसरी पिढी सध्या माझ्याकडे आहे.
हां हां
कमीत कमी एक 15-16 वर्ष झाले मला मी व्यवसायाला आहे.
हां हां म्हणजे तुम्ही आता या गोट्यावर व्हिजिट म्हणजे कोणत्या कोणत्या आजारासाठी देता, म्हणजे काय काय अडचणीमुळे तुम्ही या गोट्याला व्हिजिट, काय काय अडचणी येते त्या?
आता कसं आहे, अडचण फक्त म्हणलं तर ह्यांचं फक्त मला म्हणजे थोडक्यात म्हशी लावायचं जास्त कॉल असतं, बाकीचं ट्रीटमेंट वगैरे किंवा आजारी पडण्याचं प्रमाण काहीच नाही, म्हणजे जवळजवळ नाहीच, म्हणजे 99% नाही, आता 1% जे आहे, 1% म्हणजे काय, ते काय फक्त वातावरणाचं क्लायमेट चेंज झालं तर ही म्हशी आजारी पडतात, नाही तर बाकीचं काहीच प्रॉब्लेम किंवा नॅचरल किंवा ॲक्सिडेंटल काय प्रॉब्लेम आला तरच व्हिजिट होते, नाही तर शक्यतो लावण्याशिवाय व्हिजिट नाही.
हां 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 हं, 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 हं,
म्हणजे तसा विचार केला तर मेंटेनन्स पण काहीच नाही.
हं, हं. तुमच्या मते गोटा सक्सेस होण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
गोटा सक्सेस होण्यासाठी कसं आहे काय, बाकीचं प्रॉपर म्हणजे मिनरल मिक्सचर रेग्युलर चालू ठेवणं किंवा जे काय काय गाईडलाईन्स आम्ही सांगतो वैरणीच्या बाबतीत असतील, बाबा हे वैरण वापरू नका, ते जास्त वापरू नका, हे जर थोड्या गाईडलाईन्स जरी वापरल्या शेतकऱ्यांनी तरी व्यवसाय किंवा गोटा सक्सेस व्हायला काय अडचण नाही.
हं, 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 हं. तुम्ही आता म्हणला म्हणजे सरकी चारल्यामुळं पण गाभण जायला त्रास करते, ते कशामुळं?
ते सरकी जे आहे पहिले जे यायची ते आपला देशी कापसाचं बी होतं त्यात.
हं, हं,
आता जे सरकी तयार व्हायला लागली बीड जिल्ह्यात किंवा जालना असो मराठवाड्यात, बेटा कॅरेटीन म्हणून एक नवीन बी आलेला आहे सरकीचा, पूर्ण टोटल हायब्रिड आहे.
हं, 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 हं,
त्या बियाचा जास्त वापर व्हायला लागला सरकी पेंड तयार करण्यासाठी, त्याच्यामुळं वांसपणा येणं किंवा पिशवीला कडकपणा नसणं, शरीरातील कॅल्शियम ऑक्झलेट खराब होणं म्हशी, हे प्रॉब्लेम दिसायला लागले कालांतराने.
हं, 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 हं. मग ह्यांना म्हणजे मशीनला कोणता खुराक देणं योग्य आहे?
ह्यांना कसं आता आपल्या भागात बरं का सरके चारल्यानं दूध घट्ट निघणं किंवा त्याचं फॅट लागणं, क्वालिटी लागते, त्यामुळं आपल्याकडं म्हणजे सर्रास सगळेजण सरकी वापरतात.
हं, हां, हां, हां,
आम्ही किती जरी सांगितलं तरी ती काय शेवट ऐकत नाही.
हं,
त्यांचं त्यांचं ते ठरलेलं आहे, त्यांचं म्हणजे खुराकच ते आहे.
हां, हां, हां,
पण बाकीचं तुम्ही ह्या तांब वापरू शकता, गहू भुसा वापरू शकता किंवा मग खापरी आहे थोड्या प्रमाणात.
हं, हं,
काय काय ठिकाणी आता बरेच जण गोळी पेन किंवा म्हणजे सुग्रास चारतात की बाकीच्या खुराकाला कुठलाच प्रॉब्लेम नाही, सरकी सुल्लीत
हं, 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 हं,
तांब आहे, काळणा आहे, मशीनला म्हणजे भरपूर व्हरायटी भरपूर आहे मशीनसाठी वापरायला.
हं, हां, हां, हं. हरियाणाच्या म्हशी इकडं सेट व्हायला काय अडचण येते आणि तिथून म्हणजे आणल्या पाहिजे का शेतकऱ्यांनी आणि कशामुळे तिकडल्या म्हशी आणल्या पाहिजे?
ना कसं आहे तिथं ओरिजिनल ब्रीड म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रातलं आहे, पंजाबमध्ये म्हणजे पंजाब हरियाणा जे आहे हा म्हणजे मेन सोर्स आहे यांचा, ह्या ब्रीडचा, किंवा तिथून पायदाशीचं जास्त म्हणजे त्याच्यावर रिसर्च झालेला आहे म्हशी मोरामध्ये.
हं, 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 हं,
आणि त्यांचे दूध देण्याची क्वालिटी ही सगळं म्हणजे बाकीचं जे बघितलं आपण तर असं कुठल्याच राज्यात नाही किंवा कुठं कुठल्याच भागात नाही.
हं, हं, हं,
त्यामुळं ते एक नंबर क्वालिटीला पंजाब हरियाणावरून खरेदी करायला किंवा इथून आपल्या इथं आणून जरी सेट व्हायला मशीनला काहीच प्रॉब्लेम नाही.
हं, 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 हं. मग ह्यांनी आणल्या तेव्हा म्हणजे तुम्हाला बोलवलं होतं का काय, ह्यांना अडचणी वगैरे आल्या होत्या काय?
हो नाही, कसं होतं आहे आणताना अंतर भरपूर आहे, वाहतूक आहे, त्यामुळे येताना येणं ट्रेस 4 दिवस लागतात, त्यामुळे थोडं ताणतणाव राहतो किंवा एखाद्या दिवस आजारी पडण्याचं प्रमाण राहतं किंवा उभारून ताटलेले असते त्या, त्यासाठी सुद्धा थोडं काय म्हणजे आल्यानंतर एक आपलं बघावं लागतं त्याला थोडं, म्हणजे एवढं काय मोठा इश्यू नाही ते, पण त्यांच्या भागातनं येतानाच त्याला दिलेलं असतं, त्यामुळे पेनकिलर हे काय प्रॉब्लेम येत नाही ते.
हं, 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 हं.
आता दुधाळ म्हैस, दुधाची म्हैस कशी ओळखावी आणि काय म्हैस बघून खरेदी केली पाहिजे तुमच्या मते?
आता माझं वैयक्तिक म्हणणं कसं आहे, दुधाच्या म्हशी दुधाची त्याची म्हणजे जी वाहिनी असते, दूध वाहिनी, पोटाखाली दोन वाहिनी असतात अशा, त्यामध्ये एक रक्तवाहिनी असते आणि एक दुधाची वाहिनी असते कासकडून आलेली.
हां. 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 हां.
ज्यावेळेस कासत 500 लिटर रक्ताभिसरण म्हणजे रक्त फिरतं म्हशीच्या किंवा गाईच्या, त्यावेळेस 1 लिटर दूध तयार होतं कासत.
हां. हां. 1 लिटर दूध तयार होतं.
तयार करायसाठी 500 लिटर रक्त फिरवावं लागतं त्याला.
हां, हां, हां.
म्हणजे स्वतः खाणं, ते तयार करणं आणि त्याचं सर्क्युलेशन कासत होणं, त्यासाठी 500 लिटर नंतर 1 लिटर आपण दूध तयार करतो.
हां. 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 हां, हां.
हे तर कुठं बिघाड झाला तर दुधाला कमी येणं हे प्रॉब्लेम येतात.
हां, हां.
ही एक शिर बघणे महत्त्वाचा त्रिकोण, म्हशीचा बांधा, पाठीमागचा जे चौक असतो आता थोडक्यात असा ही बा
हां. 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 हां.
हे फोडून असं त्रिकोण म्हणजे ही बाजू उंचावर आणि ती बाजू लहान निमुळती, त्रिकोण तयार झाला पाहिजे.
हां. हां, हां. हां.
परत शिप म्हणजे म्हशी शिपूट एक खालून जमिनीपासून अंतर कमी असावं.
हां. हां. कमी असावं.
हां, हे म्हणजे थोडक्यात जे दुधाचे आहेत प्युअर दुधाळ जनावरांची निवड करताना आपण एवढे गुण बघतो महत्त्वाचं.
हां, हां. हां. हां, हां. अजून काय काय गोष्टी बघितल्या पाहिजे?
मग बाकीचं काय त्यात त्याचं वय किती आता जे आहे काय आहे हे पण महत्त्वाचं आहे.
हां. हां, हां. हां. म्हणजे गाभण जायला तरी ह्यांच्या गोट्यावर काय त्रास आला नाही म्हणून.
नाही काय सुद्धा नाही.
हां, हां.
त्याच्या वेळेला व्यवस्थित म्हणजे यांचं संगोपन चांगलं आहे महत्त्वाचं.
हां.
म्हणजे आपण जे म्हणतो मॅनेजमेंट, मॅनेजमेंटवर यांचं भरपूर लक्ष आहे.
हां. हां.
वेळेवर निरोप देणं, वेळेवर सगळं बघणं जिथलं तिथं, या गोष्टी बऱ्याच वेळा व्यवस्थित आहेत.
हां, हां. आता म्हणजे कसा रिझल्ट आला तुम्हाला ह्या म्हशीचा?
मला हरियाणाचा म्हशीचा
आता पहिल्या पण तुमच्याकडे म्हशी म्हणजे इथून लोकांनी घेतलेल्या होत्या, तर त्या म्हशीत आणि तिकडून तिकडून आणलेल्या म्हशीत तुम्हाला काय फरक वाटला?
हां, आपल्या इथल्या लोकल म्हशीचं काय होतं माहिती का, प्रॉब्लेम येतो गाभ राहायला भरपूर प्रॉब्लेम येतो, म्हणजे वेळेवर गाभ जात नाही त्या. आणि भाकड काळा आहे ना आपल्या इथल्या म्हशीला भरपूर भाकड काळा, आणि आपल्या इथल्या म्हशी लावलं म्हणजे हाल्या असो सेमीन असो लावलं की विषय संपला, एका टायमावर येते त्या म्हशी आपल्या. तसं यांचं 3.5, 4, 5 महिन्याच्या गाभण असतो, एका टायमावर येत नाही त्या, 2 टाइम दूध चालते. आणि त्यामुळं हरियाणाच्या म्हशी एक नंबर आहे त्या. भाकड काळा जो असतो भाकड काळ तो हरियाणाच्या म्हशीला कमी आहे. एक ते साधारणतः 1 ते 2 महिने, साधारण 2 ते 2.5 महिने भाकड राहतो जास्तीत जास्त, कमीत कमी 1 महिना.
तिथं हरियाणात तुम्ही कशी खरेदी केली होती? काय फसवणूक वगैरे
नाही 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 नाही, फसवणूक वगैरे काय सुद्धा नाही. फसवणूक ही ना तिथं चालतच नाही. आपलं सिलेक्शन, एक सिलेक्शन करणारा माणूस जर असेल आपल्या म्हणजे सोबत वैयक्तिक म्हणजे सिलेक्शन टॉप, सिलेक्शन जर माणसाचं टॉपचं असलं तर फसवणूक अजिबात होऊ शकत नाही. फसवणूक होतच नाही, कारण माणसं भरपूर चांगले आहेत ते पुढचे आपले जे एजंट आहेत म्हणजे पुढचे ते एक नंबर आहेत, ते आपल्याला फेल माल दाखवतच नाहीत.
सिलेक्शन आपण वैयक्तिकच करतो, असं दुसरं वगैरे कोण नसतं आपल्या सिलेक्शनला, त्यामुळं काय प्रॉब्लेम येत नाही. सिलेक्शन लागतं बघा बरोबर. आता मला एक नंबर रिझल्ट आलेला आहे. आता मी पुन्हा एकदा म्हशी आणायला चाललेलो आहे एक 8 तारखेच्या आसपास, जानेवारीच्या आसपास पुन्हा एकदा मी 10 म्हशी घेऊन येणार आहे आता. कारण मला 10 म्हशीत काही प्रॉब्लेम आला नाही. पहिल्या मी हरियाणात आणलेल्या होत्या, पण असा घेतल्या होत्या, त्यांचा बी काही प्रॉब्लेम आला नाही. त्यामुळं आपण त्यांचा जरा व्यवहार वेगळं होतं, ह्या होम डिलिव्हरीवाल्यांचा व्यवहार चांगला आहे. हा, त्यामुळं होम डिलिव्हरीपासून मी अजून 10 म्हशी घेऊन येणार आहे. मला एक नंबर वाटलं, जात गोत बिल्डिंग वगैरे त्यांची एक नंबर दिली आपल्याला, एक सो जनावर आपल्याला फेल दिलेला नाही त्यांनी. त्यामुळं काय
काय किमतीनं म्हशी आणल्या होत्या तिथनं?
मी 1,10,000, 1 लाख आपल्या चॉईसनं, जसं सिलेक्शन तशी किंमत.
हायेस्ट आता तिथनं किती लिटर दूध देणार म्हशी आणली होती तुम्ही?
हायेस्ट मी 8 लिटर दूध देणार मी सांगली होती.
8 लिटर एका टायमाला.
एका टायमाला 8 लिटर पिळून गेली ती मला.
म्हणजे 16-17 लिटर म्हैस काय किमतीला बसते तिथं?
हा, 16-17 लिटरची म्हैस.
काय किमतीला बसते 16-17 लिटरची म्हैस?
16-17 लिटरची म्हैस 1.25 लाखापर्यंत भेटते. 1,20,000, 1,10,000, 1,05,000, म्हणजे ह्याच्या अनुसार असतंय. मंदीत तेजी त्यानुसार चालतंय, वातावरणाच्या अनुसार. जर वेन भरपूर असेल तर कमी किमतीत भेटते त्या. जर उन्हाळ्यात गेला तर आपल्याला थोड्या एक 10-12 हजार, एक 5 हजार म्हशी महाग लागते उन्हाळ्यात गेल्यावर. व दीपावलीत गेला, दीपावलीच्या आधी गेला तर व्यवस्थित म्हशी बसते आपल्याला आपल्या रेटानुसार.